एक अत्यंत महत्त्वाचा जी आर या ठिकाणी आलेला आहे आणि जे विद्यार्थी मित्र किंवा मैत्रिणी सरळ सेवेचा अभ्यास करतायत ना त्यांच्यासाठी हा जी आर फार महत्त्वाचा आहे, कारण की आगामी काळातल्या परीक्षा T C S, I B P S घेणार की एमपीएससी घेणार हा प्रश्न या जी आर मुळे तयार झाला आहे. आपण समजून घेऊया राज्य शासनाच्या ज्या एक्झाम आहेत त्या संदर्भातला जी आर आहे. एमपीएससी मार्फत भरती होणार आहे, कोणत्या पदांची भरती या ठिकाणी होणार, एमपीएससी मार्फत कोणती पदं T C S, I B P S मार्फत भरली जाणार हे मला वाटतं या जी आर मधून आपलं कळणार आहे. पहिला मुद्दा दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे, म्हणजे नवीन सरकार जे आहे फडणवीस सरकार या काळामधला हा जी आर आहे. राज्य शासनाच्या अखत्यारीतील, बघा शब्दप्रयोग फार महत्वाचे, राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील, बघा बरं, गट ब अराजपत्रित आणि गट क वाहन चालक वगळून, आता गट क मधलं वाहन चालक सोडलं तर इतर सगळेच, आणि गट ब चे अराजपत्रित म्हटलं आहे जे नॉन गॅझेटेड आहेत, ओके, अशी पदं सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत कार्यवाहीची प्रमाणित कार्यपद्धती ज्याला एस ओ पी म्हटलं जातं ती या जी आरने प्रसिद्ध केलेली आहे. बऱ्याच दिवसाचं विद्यार्थ्यांचे आंदोलन चालू होते की एमपीएससी मार्फत भरत्या झाल्या पाहिजेत, जे काही घोटाळे होत आहेत, मग याचा मुख्य सेविका असेल, समाज कल्याण भरती असेल किंवा आदिवासी भरती असेल, याच्या तारखांवर काय परिणाम होईल, या परीक्षा कधी होतील, त्याला सुद्धा या जी आरमुळे काही गोष्टी आपल्याला क्लिअर होत आहेत, त्या आपल्याला कळत आहेत. बघा हा शासन निर्णय जो आहे काय म्हणतोय, पहिलं प्रास्ताविकामध्ये यांनी काय म्हटलेलं आहे, जे वरती आपण ते बघितलं, तत्वतः मान्यता देण्यात आलेली आहे. स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर असं आपण त्याला म्हणतो. एस ओ पीचा अर्थ एक समजून घ्या, हा शब्द तुम्हाला पुढे सरकारी नोकरीत गेल्यावर सुद्धा वारंवार ऐकायचा आहे. म्हणजे जी कार्यपद्धती असते ती या ठिकाणी काय असणार आहे, कशा पद्धतीने ही भरती होणार आहे ते एकदा समजून घ्या. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, राज्य शासनाच्या सेवेतील म्हटलेलं आहे, महाराष्ट्र आयोगाच्या कक्षेबाहेरील म्हटलेलं आहे, म्हणजे ऑलरेडी जे एमपीएससी डेप्युटी कलेक्टर इतर जे जे पदं घेतात ना, राज्य सेवा नावाची परीक्षा जी होते ती परीक्षा सोडली तर इतर जे गट ब राजपत्रित पदं आहे किंवा गट क ची वाहन चालक म्हणजे फक्त ड्रायव्हरची पदं जी आहेत ती एमपीएससी घेणार नाही, इतर सर्व पदं आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे, हा जो शब्द आहे ना टप्प्याटप्प्याने आणणे, हा आपल्यासाठी महत्वाचा आहे. सगळ्याच परीक्षा लगेच एमपीएससी घ्यायला सुरुवात करेल असं नाहीये, त्या त्या डिपार्टमेंटकडून काय मागितलं जाणार आहे त्यानुसार त्यांना ऍड केलं जाणार आहे. मग आगामी काळातल्या ज्या भरत्यांच्या जाहिराती ऑलरेडी आलेल्या आहेत त्यांच्याबद्दल काय प्रोसिजर फॉलो होणार आहे ते आपल्याला बघावं लागतं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं सक्षमीकरण करणं, आयोगाचा स्टाफ वाढवावा लागेल ना, आयोगामध्ये जी कर्मचारी संख्या आहे ती वाढवावी लागेल, आयोगाचे सदस्यपद भरावे लागतील, तर हे सगळं पॉसिबल होईल. आणि मग तो समन्वय राखायचा, यासाठी अपर मुख्य सचिव जे आहेत सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठन करण्यात आलेली आहे. अध्यक्ष कोण आहे? अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग, सदस्य अपर मुख्य सचिव वित्त सचिव महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सदस्य आहेत, सहसचिव उपसचिव महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सामान्य प्रशासन विभागाचे सदस्य आहेत आणि कार्यासन सेवा चारचे सुद्धा सदस्य सचिव या समितीचे असणार आहेत.
आता यांचं काम काय असणार? सगळ्यात महत्वाचा मुद्दा, यांना प्रस्ताव मागवावे लागते. एमपीएससीच्या कक्षेमध्ये आणावयाचे पदांचे प्रस्ताव उपरोक्त समितीपुढे शिफारशीसाठी सादर करावा लागेल. बघा आता जे जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, म्हणजे समजा आदिवासी विभाग आहे, महिला बालविकास विभाग आहे, बरोबर, किंवा समाजकल्याण विभाग आहे, त्या त्या विभागाला आपले प्रस्ताव या समितीच्या समोर पाठवावे लागतील की आमची ही जी ही पदं भरायची आणि ही एमपीएससी मार्फत भरली जावीत. प्रोसिजर काय फॉलो होणार ती लक्षात घ्या. त्याच्यानंतर विभागांना पदं आयोगामार्फत भरण्यात येणार आहे. मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी करायच्या कार्यपद्धतीची कार्यपद्धती ही एस ओ पी या ठिकाणी दिलेली आहे, ही जरा नीट समजून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कोणत्या परीक्षा कोण घेणार आहे आणि ते कधी होतील एमपीएससी मार्फत. लगेच काही उद्यापासूनच्या सगळ्या परीक्षा एमपीएससी गेला असं नाही होत, याचा अर्थ तो समजून घ्या. मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी बघा पहिला मुद्दा काय माहिती का, मंत्रालयीन प्रशासकीय विभाग याचा अर्थ वेगळा होतो बरं. जे मंत्रालयातले वेगवेगळे प्रशासक विभाग आहे मुंबईमधले, आधी त्याबद्दल हा मुद्दा आहे. त्यांनी लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणायची पदं जी आहेत त्यांचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभाग सेवा चार यांच्याकडे सादर करावा, मंत्रालयाबद्दल बोलतो. दुसरं, त्यांचे जे विहित नमुन्यातील प्रस्ताव आहे त्यांचं एकत्रितरित्या समन्वय समितीकडे शिफारशीसाठी या कार्यालयामार्फतच सादर करावा, सामान्य प्रशासन विभागामार्फत. कोणती पदं प्रथम टप्प्यामध्ये प्राधान्याने एमपीएससीकडे वर्ग करायची याबाबत या ठिकाणी शिफारस करेल ही समिती, आणि पुढच्या टप्प्यामध्ये कोणती पदं वर्ग करायची त्याबाबत सुद्धा ही समिती शिफारशी करेल. म्हणजे एकदम एकाच वेळी काही सगळ्या राज्यातले सगळेच्या सगळे पदं एमपीएससी भरायला सुरुवात करेल असं अजिबात नाहीये, हे समजून घेण्यासारखं आहे. समन्वय समिती जी आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग कराव्याची शिफारस केल्यानंतर पद आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी पुढील कार्यवाही करण्याची सूचना सामान्य प्रशासन विभाग जो आहे ते मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना देण्यात येतील. बघा आता या ठिकाणी जी ही समिती नेमलेली आहे ती पुढे त्या मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना काही सूचना देईल की तुम्ही आमच्याकडे पाठवलंय त्याच्यानुसार काय करायचं. आता समितीने जी शिफारस केली पद आहे की बाबा चला असं असं हे पद आहे, एखादं पद आहे, लिपिक नावाचं पद आहे, हे एमपीएससीने भरावं या विभागाचं, त्या ठिकाणी त्याचे स्वतंत्र प्रस्ताव त्या ठिकाणी आधी मंजूर करून घ्यावे लागतील. त्याचे सुधारित सेवा प्रवेश नियम जे आहेत त्या पदांचे ते ठरवावे लागतील, त्यासाठी एक स्वतंत्रपणे कार्य या ठिकाणी होणार आहे. पद कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग जे आहेत त्यांचं जे काही विचार विनिमयापासून सूट विनिमय एकोणीसशे पासष्टचा नियम तीन आहे, त्याच्यासोबत काही ज्या दुरुस्त्या वगैरे जोडलेल्या आहेत त्या सगळ्यांचा विचार या ठिकाणी करावा लागेल, म्हणजे आधीचे निर्णय सुद्धा या ठिकाणी कामाला येतील. आणि सगळ्यात महत्वाचं, जेव्हा हे एमपीएससी मार्फत भरल्या जाईल तेव्हा याच्या आधी ज्या कोणामार्फत हे भरल्या जातं तिथे जे काही आरक्षणाचं धोरण होतं किंवा इतर ज्या काही सोयी सवलती होत्या त्या बाबींमध्ये कोणताही बदल होणार नाही. आता आमच्या समोर प्रश्न येतो, आगामी काळात होणारे वनरक्षक भरती, महिला बालविकास विभाग, समाजकल्याण, आदिवासीची भरती, तर सध्या ते पद कदाचित T C S I B P S सुद्धा घेऊ शकतं, त्या परीक्षा त्यांच्या मार्फतच होऊ शकतात, कारण की ही एक दीर्घकालीन चालणारी प्रक्रिया असणार आहे.
याला या शिफारशी मान्य होणे, हे होणं, याला दोन चार पाच सहा महिने लागू शकतात. त्याच्यामुळे याच्या आधी ज्या जाहिराती आल्या आहेत, जसं मुख्य सेविकेची जाहिरात आहे, गृहपालच्या जाहिराती आहे, कदाचित या आधी निघालेल्या जाहिराती या कंपन्यांना तिथे नोडल एजन्सी म्हणून नेमलेलं आहे, त्यांनी फॉर्म भरून घेतलेले आहेत I B P एसने वगैरे, टी सी एसने, त्याच्यामुळे त्या परीक्षा तेच घेतील असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्यात अजून काय अपडेट येतात ते मी तुम्हाला सांगेल निश्चितपणे. तुम्ही अभ्यास मात्र कमी होऊ देऊ नका. हे बघा, एम पी एस सीने घेऊ द्या, टी सी एस I B P एसने घेऊ द्या, बेसिक अभ्यास तर जीव तोडून करावा लागणार आहे. बदलणार काही जास्त नाहीये, थोडंफार ठीक आहे, पारदर्शकता जास्त अपेक्षित राहील आपल्याला या ठिकाणी. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन तुम्हाला सगळ्यांसाठीच कामाला येईल. मुख्य सेविकेची, पर्यवेक्षकेची बॅच चालू आहे, तांत्रिकची बॅच चालू आहे. हे मला तरी वाटतं हे टी सी एस जसं तसं हे कंटिन्यू करेल. त्याच्या तारखा कधी घोषित होतात हा विषय वेगळा आहे, तो अजून झालेला नाही डिक्लेअर. ते कोणी काहीतरी अंदाजे फेकमफेक करतंय. तुम्ही तुमचा अभ्यास फुल टू चालू ठेवा, कधी परीक्षा डिक्लेअर होईल असं समजा. निश्चित कोणालाच तारीख माहीत नाहीये, त्याच्यामुळे थोडंसं अफवांपासून जरा दूर राहा, आपल्या अभ्यासावर जास्त फोकस करा. परीक्षा कधी होणार कधी होणार हे सर्चच करू नका. माझा अभ्यास कधी होणार, माझा अभ्यास कधी पूर्ण होणार याच्याकडे लक्ष द्या. हा नंबर आहे, तुम्हाला समजा मुख्य सेविकेचे दहा टेस्ट पेपर पाहिजे असेल तर या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता की डेमो टेस्ट पाठवा, तुम्हाला एक फुल डेमो टेस्ट पाठवले जाईल आणि त्याच्यानंतर दहा टेस्टसाठी तुम्हाला एक क्यू आर कोड सुद्धा पाठवले जाईल. तुम्हाला ती डेमो टेस्ट आवडली तर तुम्ही या क्यू आर कोडवर पेमेंट करू शकतात आणि दहाच्या दहा टेस्ट मिळवू शकतात. चला, आपण समाज कल्याण विभागाची बॅच चालवतो आहे, आदिवासी विभागाची चालवतो आहे, टी I टीची चालवतो आहे, एमपीसीच्या बॅचेस आपल्या चालू आहेत. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्हाला घेता येईल. थांबतो आहे, धन्यवाद.